नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच मराठी राजभाषा दिन. मराठी राजभाषा दिन महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त मराठी भाषा दिन साजरा केला जातो. मराठी राजभाषा दिनाला मराठी गौरव दिन असेही संबोधले जाते. आपल्या पुढील पिढीने मराठी भाषेचे संवर्धन करावे म्हणून हा मराठी भाषा दिन साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. कुसुमाग्रज महाराष्ट्राचे लाडके साहित्यकार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, थोर लेखक, नाटककार म्हणून ओळखले जातात. कुसुमाग्रजांनी अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटकं, कविता इत्यादी यांचे कुशल लेखन केले आहे. विशाखा हा त्यांचा कविता संग्रह आणि नटसम्राट हे त्यांचे नाटक दोन्ही गाजलेल्या मराठीतील साहित्यकृती आहेत. कुसुमाग्रजांच्या कारकिर्दीत पाच दशके विस्तारली आणि या काळात त्यांनी कविता, लघुकथा, निबंध, नाटकं आणि कादंबऱ्या या रूपात सुंदर साहित्य तयार केले, जे मराठी साहित्याला फुलवणारे आहे. एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारे काव्यसंग्रह विशाखा ही त्यांच्या सर्वात प्रसिद्ध लेखनापैकी एक. महाराष्ट्र अशी ओळख असलेले राज्य म्हणजे महाराष्ट्र. या राज्याची मातृभाषा म्हणजेच मराठी. संपूर्ण महाराष्ट्रात मराठी राज्यभाषा दिन मोठ्या आनंदात साजरा केला जातो. या दिवशी विविध शाळांमध्ये व कार्यालयांमध्ये भाषणं, निबंध, नाटकं, वक्तृत्व, कविता इत्यादी स्पर्धा आयोजित केल्या जातात. तसेच सरकारी कार्यालयात अनेक उपक्रमांद्वारे मराठी गौरव दिन साजरा केला जातो. आपल्या मराठी भाषेचा इतिहासही आपल्या मराठी भाषेसारखाच समृद्ध आहे. मराठी भाषेची उत्पत्ती ही इसवी सन पाचशे ते सातशे या वर्षापासून पूर्ववैदिक, वैदिक, संस्कृत, पाली, प्राकृत, अपभ्रंश या टप्प्यातून उत्क्रांत होत होत मराठी भाषेतील पहिले वाक्य श्रवणबेळगोळ येथील शिलालेखावर सापडते. हे वाक्य शके एकोणीसशे पाच मधील असून श्री चामुंडराये करविले असे आहे.
मराठी भाषा ही वेगवेगळ्या टप्प्यात बहरलेली आपल्याला दिसून येते. जसे की मराठी भाषेचा उगम नवव्या शतकापासून झालेला आपल्याला दिसून येतो. या भाषेची निर्मिती संस्कृतपासून झाली आहे. पैठण येथील सातवाहन साम्राज्याने प्रशासनात महाराष्ट्री भाषेचा सर्वप्रथम वापर केला. नंतर देवगिरीच्या यादव काळात मराठी भाषेची समृद्धी झाली. इसवी सन बाराशे अष्टोत्तर म्हणजेच म्हाइंभट यांनी लीळाचरित्र लिहिले आणि संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली. ते म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. अर्थात आपली मायबोली अमृतालाही पैजेत जिंकेल. संत एकनाथ महाराजांनी मराठी भाषेतून भारुडे लिहिली. मराठी भाषा अनेक संतांच्या कीर्तनांनी, ओव्यांनी तसेच भजनांनी सजली. या भाषेला अनेक मराठी साहित्यिकांच्या लेखनाची समृद्धी आणि संपन्नता लाभली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मराठी भाषेतून लिहिला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचे व संस्कृतीचे संरक्षण केले. महाराजांनी मराठी भाषेसाठी पहिला राजकोष तयार केला. मराठी भाषा ही केवळ महाराष्ट्रासाठीच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही इतर राज्यांची भाषा आहे. जसे की गुजरात, तमिळनाडू, गोवा, मध्य प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड तसेच दमण, दीव या केंद्रशासित प्रदेशातही काही भागात सुद्धा मराठी भाषा बोलली जाते. भारताव्यतिरिक्त परदेशात देखील ही भाषा बोलली जाते. कारण आपल्या देशातील अनेक लोक शिक्षणासाठी तसेच नोकरी व्यवसायासाठी इतर देशात असल्यामुळे भाषा आपली मराठी साता समुद्रापारही गेलेली आपल्याला दिसून येते. मराठी भाषेची गोडवी फक्त महाराष्ट्रात आणि फक्त भारतात नाही तर ती सात समुद्र पारही आहे. आत्ताच्या स्पर्धात्मक जगात टिकून राहण्यासाठी मराठी भाषेसोबत इतर भाषा येणे सुद्धा गरजेचे झाले आहे. तरी आपल्या मराठी भाषेचे महत्त्व टिकवून ठेवणे हे देखील तेवढेच आवश्यक आहे. मराठी भाषेतील साहित्य समृद्ध असल्याने येणाऱ्या पिढीला मराठी साहित्याची ओळख करून दिली पाहिजे. संतांनी, लेखकांनी, इतिहासकारांनी आपल्या भाषेत दिलेले ज्ञान मिळवणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हाच आपल्या भाषेबद्दल आणि आपल्या मातीबद्दल आपल्या व आपल्या पुढील पिढीच्या मनात अभिमान वाढेल.
आपण एकविसाव्या शतकात पदार्पण केले आहे. आज काळ जागतिकीकरणाचा आहे. वेगाने भारतामध्ये आणि सर्वत्र प्रगती होत चालली आहे. देश विकसनशील बनत चालले आहे आणि या विकसनशील देशांबरोबर आपल्या भाषाही बदलत चालल्या आहेत. आज गरज आहे ती इंग्रजीची, तसेच काही परदेशी भाषांची, परंतु या संपूर्ण रेट्यात मराठी ही आजही सर्वांग सुंदर भाषा म्हणून ओळखली जाते. भारतातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी ही एक भाषा आहे. मराठी भाषा जागतिक लोकसंख्येत सर्वाधिक बोलली जाणारी पंधरावी भाषा आहे, तर भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी तिसऱ्या क्रमांकाची भाषा आहे. महाराष्ट्र तसेच गोवा या दोन राज्यांची मराठी ही अधिकृत राजभाषा आहे. मराठी भाषेची साहित्य संपदा, त्याचे वाङ्मय, तिचे साहित्य हे विपुल असून या भाषेला थोर परंपरा लाभली आहे. आपण सर्वांनीही मराठी भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे. आपली मातृभाषा, आपली मायबोली हिच्याबद्दल आपल्या मनामध्ये आणि आपल्या येणाऱ्या पुढील पिढीच्या मनामध्येही आदर असला पाहिजे. आपली मराठी भाषा कशा प्रकारे समृद्ध करता येईल, आपली मराठी भाषा कशा प्रकारे पुढील पिढीलाही भरपूर गोष्टी सांगेल याबद्दल आपण लक्ष दिले पाहिजे. मराठी भाषा समृद्ध करण्यावरती आणि त्याची जोपासना करण्यावरती आपले प्रयत्न असले पाहिजे. ज्याप्रमाणे ज्ञानदेवांनी मराठी भाषेचे अजरामर वर्णन केले आहे, तसेच वर्णन आपल्या फादर थॉमस स्टीफन यांनी केले आहे. फादर स्टीफन म्हणतात, जैशी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैशी भाषा माझी साजरी मराठिया. आपल्या मराठी भाषेचे, आपल्या मायबोलीचे फादर स्टीफन यांनी केलेले वर्णन हे अमृततुल्यच म्हणावे लागेल. तर चला मग आजचा हा सत्तावीस फेब्रुवारीचा राजभाषा मराठी दिवस साजरा करूया. आपल्या मराठी भाषेला अखंड ठेवण्याचा प्रयत्न करूया. आपल्या मराठीला फुलवूया आणि आपल्या पिढ्यानपिढ्या त्याचा सुगंध कसा दरवळत राहील याचा प्रयत्न करूया. माय मराठी, साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी, साथ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. तुम्हा सर्वांना परत एकदा मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.